चला.
किती वेळ केला असं माहित आहे का नाही, गडबड आहे आपल्याला जायची.
ते ना तुम्ही तुमच्या गाडीची लयच काळजी घेताय, एवढी काळजी कधी माझी पण घेतली नाही.
गाडीची काळजी घेतोय म्हणजे पहिली गोष्ट ती माझ्या कंट्रोलमध्ये असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे कंट्रोलच्या बाहेर गेली तर मी तिला ब्रेक मारू शकतोय.
अगं जायचं आपल्याला.
जावा आता तुम्हीच.
बाई, माझं नशीबच खराब ग. लग्नाच्या बायोडाट्यात लिहिलं होतं रंग सावळा आणि हे पा काय भेटलंय.
सरकारी नोकरी, सरकारी नोकरी, बसून खातीस ना. आली होती तो वीस किलोची होती, आता साठ किलोची झालीस. म्हशे माहेरला सोडून येईन.
ऐक ना, मी आंबे आणले ते दीडशे रुपये डझन. एक आंबा कसा पडला सांग बरं मग.
तुमचा मुडदा बशवीला दीडशे रुपये डझनचे आंबे आणले तर आणि एक आंबा कसा पडला ती मला विचारतात का काय? आ तुमच्या हाताला काय रगत पिती फुटली का? कसा पडला जात आंबा पहिला सापडून आणा कुठं पडलाय ती. त्याच्याशिवाय अजिबात घरी ते अकरा आंबे इथं ठेवा आणि तो एक आंबा कुठं शिक पडलाय ती सापडून आणा. त्यो मला विचारतात कसा पडला, मी आणलेत होय.
ना जानू, सॉरी काय मी काल तुला चुकून बेवडी म्हंटलो.
असू दे रे, मी आहेच थोडी बेवडी. रोज मला थोडी थोडी प्यायला लागते.
असू दे. आहे तसं मी ब्रँड कुठला आहे तुझा? कुठे गेली आईला ब्रँड न सांगताच.
दिवसभर नुसतं फोन फोन फोन. मी ना तुमचा मोबाईल पाहिजे होती.
का?
मग दिवसभर तुम्ही मला खिशात घेऊन फिरले असते आणि पाहिजे तेव्हा बघत बसले असते.
हो ना, बरं झालं असतं. मग पडला फुटला असता तर बदलता पण आला असता.
वहिनी, तुमच्याकडे लायसन आहे का?
नाही माझ्याकडे लायसन. मला काय गरज आहे लायसनची?
मग बिना लायसनचं एवढं तोंड कसं काय चालवताय?
अहो, आज ना मी तुमच्या आवडीचं जेवण केलंय.
अगं काय बनवलंय?
अमरीश पुरी.
अगं ते अमरीश पुरी नाही ग, आमरसपुरी असतंय.
ओ, कुठे दौरा?
दवाखान्यात चाललोय.
आपण का?
अगं माझा मित्र ऍडमिट आहे.
कशाबद्दल?
कान दाखवायला गेलता.
कान दाखवायचं आणि ऍडमिट व्हायचं काय संबंध हो?
डॉक्टरकडे गेला, डॉक्टर विचारला काय झालं. डॉक्टरला ह्यानं सांगितलं मला बायको काय बोलतं ते ऐकायलाच येत नाही. सोबत बायको होती, हा नाही, डॉक्टर ग बसल का नाही? डॉक्टरनं त्याला सांगितलंय, अरे ह्यो आजार नाही, हे तर तुला भगवंताने दिलेलं वरदान आहे म्हणून.
तुम्हाला ऐकू येते ना? हा, आपल्याला जायचंय.
मला येतंय, मला
हा, कोल्हापूरला जायचंय, शॉपिंग करायचंय. मला काही सांगायचं नाही हा, नाही तर ती कान आहेत ना, मी डॉक्टर म्हणून इलाज करीन. ऐकू आलं? लवकर यायचं घरात.
आता कशाला आलायस तू माझ्या घरला? आता कशाला आलायस माझ्या घरला? उद्या माझं लग्न आहे.
तुझ्यासाठी का मी माझे कामधंदे सोडू का?
कसलं काम करतोयस तू?
तुझ्याच इथं आलोय तुझ्या लग्नाचा मंडप मारायला. बोलो तुझ्या बाला आणि ऍडव्हान्स द्यायला सांग.